महाड येथे चवदार तळे सत्याग्रहाच्या 92व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रासहित भारतभरातून भीम अनुयायांचा जनसागर चवदार तळ्याकाठी लोटला आहे. कोकण नाऊच्या दर्शकांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या थेट महाडच्या भूमीतून चवदार तळे येथील कोकण नाऊच्या कॅमेऱ्यात कैद केलेली एक्सक्लुझिव्ह दृश्ये.
रायगड जिल्ह्यात महाड इथं चवदार तळे सत्याग्रहाच्या 92व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रासहित भारतभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांचा जनसागर चवदार तळ्याकाठी लोटला होता. विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांनी 92वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
सर्वांना जय भीम. आज 20 मार्च चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व भीमानुयायी या ठिकाणी आलेले आहेत. चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीत या ठिकाणी झाला आणि या चवदार तळ्याला त्यांनी समतेचा एक संदेश दिला. आपण या भारत देशामध्ये जी छुआछूत होती, जी असमानता होती, ती सर्व नष्ट करून या ठिकाणी जे जनावरांसाठी, कुत्र्यांसाठी जे पिण्यासाठी पाणी होतं ते एका विशिष्ट समाजाला पिण्यासाठी नव्हतं, तर त्यासाठी या भारत देशामध्ये पहिला सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि तो सत्याग्रह म्हणजे पाण्यासाठी. आणि हा सत्याग्रह आजही जगभरात अजरामर झालेला आहे आणि या सत्याग्रहामुळं संपूर्ण भारत देशात आणि जगभरात संदेश गेला की हा लढा कुठल्याही कारणासाठी नसून एक समतेसाठी, सर्वांना समान न्याय, हक्क आणि कर्तव्यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लढा लढलेला आहे आणि हा लढ्याचा उगम या महाड शहरामधून, या महाडच्या क्रांतीभूमीतून झालेला आहे. या ठिकाणी 3-4 ठिकाणी प्रेक्षणीय स्थळे आहेत. शिवाजी महाराजांचा रायगडाची राजधानी असेल, रायगड किल्ला असेल, क्रांती मनुस्मृती जाळलेली भूमी असेल, चवदार तळे असेल, या सर्व ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आजही मोठ्या प्रमाणात चालू आहे. भीमानुयायी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करतात आणि या ठिकाणून प्रेरणा घेऊन जातात. ती वर्षभर ऊर्जा त्यांना कायम देते.
खासदार तथा केंद्रीय मंत्री अनंत गीते, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक आणि विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक कैलास कणसे, माजी आमदार माणिक जगताप, आमदार प्रशांत ठाकूर आदी माजी खासदार आमदार यांनी चवदार तळे इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. बौद्ध धर्माचे प्रचारक भिक्खू भंते संघ यांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अभिवादन केलं. बार्टीच्या समतादूतांनी प्रकल्प संचालक लालासाहेब जाधव आणि प्रकल्प अधिकारी सचिन नांदेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाड इथं उपस्थित राहून कार्यक्रमाच्या नियोजनात सहभाग घेतला. क्रांतिभूमी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं वही आणि पेन डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर ठेवत अनोख्या पद्धतीनं वंदन करण्याचं आवाहन करण्यात येत होतं.
आम्ही आमची क्रांती भीमा परिषद महाड 19 आणि 20 मार्च ह्या कार्यक्रमासाठी इथे कार्यरत असते. ह्याच कार्यक्रमासाठी आम्ही असं एक निवेदन दिलेलं आहे गव्हर्नमेंटला की इथे जे मुलं जे इथे जे सगळे व्यक्ती येतात, अगदी महाराष्ट्रातून भारतातून लोकं येतात, त्यांना आपण इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात, त्यांना फुलं व हार आणि मेणबत्त्या अगरबत्ती न घेऊन येता त्यांना आपण एक वही आणि एक पेन आणायला सांगतो. जे आपलं बाहेर एक स्टॉल आहे त्या स्टॉलवरनं त्यांना आपण आणायला सांगतो आणि ते इथे बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या खाली तिथे त्यांना आपण अभिवादन करायला लावतो आणि तेच अभिवादन केलेले त्याच वह्या आणि तेच पेन आम्ही महाडमधील बऱ्याचशा गावात, महाडच्या आजूबाजूला किंवा पोलादपूरच्या जवळच्या जे काही आदिवासी वाडी आहेत, जे काही लोक आहेत त्यांना आम्ही तिथे ते दान करतो आणि त्यांना शिक्षणासाठी बाबासाहेबांनी हा सगळा संग्रह केला. बाबासाहेबांनी नेहमी सांगितलं की तुम्ही शिक्षण घ्या आणि आपल्या इथे बऱ्याच लोकांना शिक्षणाची गरज आहे, त्या ज्या लोकांना शिक्षणाची गरज आहे त्यांना आम्ही हे वही पेन देतो आणि असे आमचे 200 ते 300 कार्यकर्ते ह्या कामामध्ये कार्यरत आहेत आणि आम्ही हे असेच दरवर्षी तर आम्ही गेल्या वर्षीपासून हे केलेली सुरुवात आहे आणि आम्हाला वाटतं की 19 आणि 20 मार्च हा खूप चांगला कार्यक्रम आणि हा नेहमी होत राहावं, असेच सगळ्यांनी करावं एवढीच इच्छा.
चवदार तळ्याशेजारी अंध कलाकार आणि स्थानिक कलाकारांच्या वतीनं भीमगीतांचा नजराणा सादर करत अभिवादन करण्यात आलं.
पण सत्य जाळून पहा बंधूंनो, त्या अग्नीत जळत नाही. बाबासाहेबाला विसरणारे काही काही बरं का सर्वच नाही. त्याच्यासाठी काय म्हणायचंय?
मला ठाव की हाय तुला कमी नाही काय, आता बंगला नवा बांधलाय, आता बंगला नवा बांधलाय, तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय, तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय.
अरे तिथं बाबाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जायचं. तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय?
तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय, तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय.
तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय? तिथं भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय?
आजवर जीवन हे तर पडलं, स्वप्नात नव्हतं बाई ते घडलं,
स्वप्नात नव्हतं बाई ते घडलं,
बुद्धाशी नात भीमान जोडलं ज्ञान अमृत ताटात वाढलं.
ज्ञानामृत ताटात वाढ, ज्ञानामृत ताटात वाढ.
ए आम्ही झालो या माला माल, कमी कशाचीच नाही. आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला नाही. आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला नाही. आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला नाही.
आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तो राहिला नाही. आता राजवाडा मोठ्या मोर
नोकरीवर, मोठ्या मोठ्या नोकरीवर,
मोठ्या मोठ्या नोकरीवर,
पदवीधर आमचे पोर,
पदवीधर आमचे पोर,
आमदार खासदार हे सरपंच, सरपंच झाले आमचे पोर.
सरपंच झाले आमचे पोर, सरपंच झाले आमचे पोर,
आमदार खासदार हे डॉक्टर, सरपंच झाले आमचे पोर.
सरपंच झाले आम.
इंद भीमाच्या कमाईने कमी कशाचीच नाही. आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला नाही. आता झालाय ग, मारवाडा तू राहिला नाही.
आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला ना. आता राजवाडा झालाय ग, मारवाडा तू राहिला.
समता सैनिक दलाच्या सदस्यांकडून कौशल्याचं सादरीकरण करण्यात आलं.
Sainath Gaonkar, Kokan Now, Mahad.